गेल्या कित्येक दिवसांपासून चर्चेत असलेला विषय म्हणजे anant अंबानी आणि राधिका मर्चंट यांचा भव्य दिव्य लग्न सोहळा. या लग्न सोहळ्यासाठी जगभरातून राजकीय नेत्यांपासून ते दिग्गज कलाकारांपर्यंत सर्वांनी हजेरी लावली. या लग्नाला जेवढा अंबानींनी खर्च केला तेवढ्याच त्यांना महागड्या भेटवस्तूही मिळाल्या. मुकेश आणि नीता अंबानी यांनी नवदाम्पत्याला पाम जुमेराहमध्ये तीन हजार स्क्वेअर फूट परिसरात पसरलेले एक आलिशान घर भेट दिलंय. तर या आलिशान घरात दहा बेडरूम आणि एक खाजगी बीच असून त्याची किंमत साधारण सहाशे चाळीस कोटी रुपये इतकी आहे. इतकंच नाही तर अनंतला पाच कोटी बेचाळीस लाख रुपयांची Bentley Continental G T C Speed car मिळाली आहे, तर त्याची पत्नी राधिकाला मुकेश आणि नीता यांच्याकडून कस्टम मेड ज्वेलरी मिळाली आहे. ॲमेझॉनचे माजी अध्यक्ष आणि सीईओ जेफ बेझोस यांनी त्यांना अकरा कोटी पन्नास लाखाची बुगाटी कार भेट दिली आहे, तर अमेरिकन अभिनेता W W E superstar John सीनाने तीन कोटी रुपयांची लॅम्बोर्गिनी कार भेट दिली आहे. फेसबुकचे सीईओ मार्क झुकरबर्ग यांनी त्यांना तीनशे कोटी रुपयांचे खाजगी जेट पाठवले, तर बिल गेट्स यांनी नऊ कोटी रुपयांची हिऱ्यांची अंगठी तर एकशे ऐंशी कोटी रुपयांचे आलिशान यॉच भेट दिल्याची माहिती मिळाली आहे. याशिवाय सुंदर पिचाई यांनी त्यांना शंभर कोटी रुपयांचे हेलिकॉप्टर भेट दिले आहे. या परदेशी पाहुण्यांव्यतिरिक्त बॉलिवूड सिनेसृष्टीतील अनेक कलाकारांनी देखील या नवीन जोडप्याला अनेक भेटवस्तू दिल्यात. कतरिना कैफ आणि विकी कौशल यांनी anant राधिकाला त्यांच्या लग्नात एकोणीस लाखांची सोन्याची चैन भेट दिली होती. याशिवाय सिद्धार्थ आणि कियारा यांनी पंचवीस लाख रुपये किमतीची हाताने बनवलेली शाल, तर अक्षय कुमारने साठ लाख रुपये किमतीचा सोन्याचा पेन gift म्हणून दिलाय. शाहरुख खानने फ्रान्समध्ये चाळीस कोटी रुपये किमतीचे आलिशान अपार्टमेंट gift केलंय, तर बच्चन कुटुंबाने तीस कोटी रुपयांचे नेकपीस दिले आहे. एवढेच नाही तर आलिया भट आणि रणबीर कपूरने या जोडप्याला नऊ कोटी रुपयांची मर्सिडीज कार भेट दिली आहे, तर सलमानने पंधरा कोटी रुपयांची स्पोर्ट्स बाईक भेट दिली आहे. रणवीर सिंग आणि दीपिका पादुकोण यांनी वीस कोटी रुपयांची कस्टमाइज्ड रोल्स रॉयस कार भेट दिल्याचे बोललं जात आहे. न भूतो न भविष्यते अशा या लग्न सोहळ्यात या जोडप्याला इतके महागडे आणि अनोखे गिफ्ट्स मिळाल्याने हा सध्या चर्चेचा विषय बनला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच ताज्या घडामोडींसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा.